नमो बुद्धाय, जय भीम. या देशाच्या इतिहासाच्या पाना पानावर अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. या देशाच्या इतिहासाच्या पाना पानावर अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. झाला जन्म जिचा चोंडी गावात, मानकोजी पाटलांच्या शिंदे घराण्यात. कर्तव्य दक्ष फार ती अहिल्येची आई, सुशील संस्कारित होत्या सुशीलाबाई. चाणाक्ष अहिल्या झाली 8 वर्षाची, स्वभाव गोड लाडकी झाली सर्वांची. अंगी शालीनता नम्रता महान होती, अंगी शालीनता नम्रता महान होती. प्रभावी व्यक्तिमत्व सद्गुणाची खाण होती. सावळे रूप अपूर्व, सावळे रूप अपूर्व तेज तिच्या चेहऱ्यावर, अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. बसून घोड्यावरती जाई रोज शेतात, फेरफटका मारून येई घरी दौडत. दोन घोडेस्वार एकदा त्या दिशेने आले, छोट्या अहिल्याला घोड्यावरती पाहिले. बाळ आहे का जवळपास कुठे विहीर, चुकलो रस्ता आम्ही तहान लागली फार. चला मज सवे आपण आमच्या शेतावर, चला मज सवे आपण आमच्या शेतावर. पिऊन घ्या पाणी गोड नि थंडगार. पाणी पिऊन झाले तृप्त ते घोडेस्वार, अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. ते घोडेस्वार मल्हारराव होळकर होते, साथीला सवे श्रीमंत पेशवे होते. बघून त्यांनी अहिल्याची ती मानव सेवा, पाणी पाजून तृप्त केले तहानल्या जीवा. पारखून त्यांनी तिच्या गुणाला कर्तृत्वाला, खंडेरावासाठी निवडले अहिल्याला. सून होणार ती होळकर घराण्याची, सुभेदारांनी मागणी घातली लग्नाची. विवाह झाला राजशाही थाटामाटात, विवाह झाला राजशाही थाटामाटात. स्वागत झाले अहिल्याचे राजवाड्यात. मग आनंदात, मग आनंदात न्हाले दोन्ही परिवार. अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. आधाराचा मेरू नेला नियतीने हिरावून, गौतमी मल्हाररावही गेले सोडून. झाली पोरकी अहिल्या एकटी पडली, प्रजाहितासाठी क्रूर नियतीशी लढली. कधी पती सुख पुत्र सुख लाभले नाही, वियोगी जीवनातही जपली मराठेशाही. दुःख पचवून स्वतःला ती सावरित होती, खंबीर राहून स्वधर्म निभावित होती. किती अगणित कार्य सेवा अनमोल होती, किती अगणित कार्य सेवा अनमोल होती. कल्याणकारी संस्कृतीची प्रतिमा होती. योग्य न्यायदान करी, योग्य न्यायदान करी होता चोख व्यवहार. अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. कधी झालीस आई, कधी झाली सून, किती ग रूप तुझे, किती गाऊ गुण. होती वीरांगिनी रणरागिणी ही होती तू, प्रजाहितकारिणी निपक्ष न्यायदायिनी तू. कधी लढलीस तू होऊन घोड्यावर स्वार, संकट समयी तू गाजविली तलवार.
स्वकर्तृत्वाने वाढविला सन्मान, स्वकर्तृत्वाने वाढविला सन्मान, निष्काम कर्मयोगिनीचा मिळविला मान. या लोकमातेचा, या लोकमातेचा करू जय जयकार. अहिल्याबाई होळकर झाल्या अजरामर. या देशाच्या इतिहासाच्या पाना पानावर अहिल्या.